नमस्कार मैत्रिणींनो, तर तुमचं आशाज रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि हे काय आहे ओळखा बरं. ह्याच्यापासून आपण एक स्पेशल भजी बनवणार आहोत जे खूप प्रसिद्ध आहेत, लोणावळ्या स्पेशल कॉर्न भजी, ते आपण आज बनवणार आहोत. तर आपण हा मका आधी सोलून घेऊया आणि मग त्याचे ते दाणे असे काढून घेऊया, कापून घेऊया आपण. हा आता आपण मी पूर्ण सोलते आणि मग आपण भेटूया. तर मैत्रिणींनो, माझा मका सोलून झालाय आणि मी त्याला धुतलाय पण. आता आपण त्याच त्याचे दाणे असे कापून घेऊया, काढून घेऊया असे चाकूने. तर हे आपले हे असं काढून झाले, कापून झाले दाणे. तर मैत्रिणींनो, आपण आता हा कॉर्न आहे ना तो पूर्ण सोलून घेतलाय, कापून घेतलाय आणि हे मी त्याचे दाणे बाजूला केलेत थोडेसे. आणि हे हे जे बाकीचे आहेत ना त्याला मी मिक्सरला पे बारीक ओबडधोबड पेस्ट करून घेणार आहे ह्याची. आणि ह्या भजींसाठी लागणारे साहित्य आहे दोन कांदे, हे मी सोलून धुवून घेतलेत, आता हे क कापायचे. आणि त्याच्यासाठी मी ही हिरवी मिरची आणि कढीपत्ता पण कापून घेतलाय. आणि हे एक वाटी कॉर्नफ्लॉवर आहे आणि तेवढंच हे एक वाटी बेसन घेतलंय.
आणि ही एक वाटी कोथिंबीर घेतली आहे मी, कोथिंबीर भरपूर टाकायची. आणि मी हे इतकं ओवा घेतलाय, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना, तर बेसन बाधायला नको पोटाला, मका पण जड असतो पचायला, त्याच्यामुळे हा ओवा टाकला ना की मग पोटाचे प्रॉ प्रॉब्लेम होत नाही. आणि आपण इतकं हिंग पण टाकणार आहोत आणि चिली फ्लेक्स वगैरे टाकू थोडेफार, आणि लाल तिखट, हळद आणि स्वादानुसार मीठ टाकणार आहे. आणि आता हे कांदे मी कापून घेते. तर मी हे मोठं भांडं घेतलंय आता आपले भजीचं सगळं सामान कालवायला. आणि हे मका मी मिक्सरला ते बारीक करून घेतलाय, ओबडधोबड ह्याच्यात टाकायचा. हे कॉर्नफ्लॉवर आहे एक वाटी, ते पण ह्याच्यात टाकायचं. हे बेसन एक वाटी. जर आपल्याला सैलसर वाटलं तर थोडंसं तुम्ही कॉर्नफ्लॉवर एक दोन चमचा एक दोन चमचा बेसन वापरू शकता. आणि हे कॉर्न आहेत, हे मी असे अख्खेच ठेवले. हे भजी जेव्हा बनतील ना तेव्हा दाताखाली ते येतात तेव्हा छान लागतात. आणि हे जे दोन कांदे मी कापलेले ते पण टाकायचे. आणि हे मिरची आणि कढीपत्ता आणि ही कोथिंबीर आपण टाकायची आणि मीठ चवीनुसार आणि हे हिंग. आता आपण किंचित हळद टाकून घेऊ आणि थोडीशी लाल तिखट आणि हे चिली फ्लेक्स आणि हा ओवा आहे, हा असा हातावर असा मळायचा आणि मग हा टाक. तर आता आपण हे सगळं मिश्रण कालवून घ्यायचं.
ह्याच्यात पाण्याची गरजच नाही लागत, ह्या मक्याला पाणी सुटतं, मीठ पण टाकले आपण, कोथिंबीर पण आहे, ते कांद्याने पण पाणी सुटतं. हे बघा, पाण्याचा मी वापर अजिबात केलाच नाहीये. हे आपलं मिक्स पण झालं बघा. आता याचे आपण भजी काढायचे, कॉर्न भजी. तर आता आपण हे कॉ पीठ आपलं झालंय तयार. आता आपण ह्याचे भजी काढून घेऊया, असे छोटे छोटे. आता मस्त क्रिस्पी फ्राय करून घेऊया आपण त्यांना. तर आपले हे भजी झाले तळून, आता हे आपण काढून घेऊया. कुरकुरीत अशी कॉर्न भजी तयार आहेत. तर मैत्रिणींनो, आपली कुरकुरीत ही कॉर्न भजी रेडी आहेत फ्राय करून, आणि त्याच्याबरोबर ही मिरची पण मी फ्राय केली आहे आणि हे टोमॅटोचं सॉस त्याच्याबरोबर खायला. कशी वाटली ही कॉर्न भजी? बघा, कॉर्न दिसतात आतमध्ये, हे बघा.
तयार आहेत आपली गरमागरम अशी कॉर्न भजी कुरकुरीत आणि त्याच्याबरोबर वाफाळलेला चहा द्यायचा.
आणि आपला टोमॅटोचा सॉस मस्तपैकी एन्जॉय करायचा. बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि मस्त बाहेर गारवाही नाही पसरला आहे आणि आता घरात आपण गरमागरम कॉर्न भजी बनवून खायचे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका, शेअर पण करा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.